Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चटपटीत आणि मस्त झटपट होणारी पौष्टिक अशी बीटाची कोशिंबीर कशी करायची ते पाहणार आहे. झटपट होते आणि चटपटीत आणि चवीला एकदम मस्त लागते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी एक मोठं बीट घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे साल काढून घेणार आहे याची. इथे मी याची बघा साल काढून घेतलेले आहे. बघा बघा मी साल काढून घेतलेले आहे. आता हे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे बीट थोडंसं वाफवून घेऊ शकता. इथे बघा सगळं बीट मी इथे खिसून घेतलेलं आहे. बघा आपण मोठं बीट घेतलं होतं त्यामुळे बघा एवढं झालेलं आहे खिसल्यानंतर. आता हे बीट मी खिसून घेतलेलं आहे, हे मी बाउलमध्ये काढून घेते. आणि बघा एवढ्या बीटासाठी मी बीट मोठं होतं त्यामुळे याच्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे. छोटं असेल तर तुम्ही अर्धे वाटी दही घेऊ शकता. मी हे घरीच बनवलेलं दही आहे, घरचंच दही आहे, ते एक वाटी घेतलेलं आहे. बघा आता हे मिक्स करते व्यवस्थित. असं कलर बघा किती छान दिसतंय, बघा मस्त असं दिसत आहे. हे सगळं दही मी याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा सगळं दही मी व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करते. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बघा बीट तसं त्वचेसाठी चांगलंच असतं आणि तुम्हाला बीट आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीचे अशी कोशिंबीर करून खाऊ शकता. मस्त अशी चटपटीत आणि मस्त लागते चविष्ट अशी. मी सगळं दही यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आता यामध्ये मी बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. बघा छान अशी चटपटीत होते आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आणि इथे बघा हे मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे मिक्स करून झाल्यानंतर बघा थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपण तडका देऊन घेणार आहे, म्हणजे छान अशी मस्त अशी टेस्ट येते आपल्या कोशिंबीरला. मिक्स करून घेतलेला आहे. तडका देण्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. तूप जरूर वापरा म्हणजे छान चव येते. दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. त्याच्यामध्ये मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे पण छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये तीन ते चार हिरवी मिरची अशी कुटून घातलेली आहे. छान अशी चव लागते बघा मिरची कुटून घातल्यानंतर. मिरची पण आपली छान अशी आपली छान अशी बघा परतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी मी हिंग घालून घेते. हिंग पण घाला बघा, छान स्वाद येतो बघा. आणि छान असं हिंग थोडंसं घातलेलं आहे मी. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं मी घालून घेते बघा.
इथे मी आठ ते दहा कढीपत्त्याची पाने पण घालून घेते बघा आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान असा बघा आपला तडका तयार झालेला आहे. इथे हा तडका आपण छान असा कोशिंबीरवर घालून घ्यायचा आहे बघा. मी घालून घेते असा तडका आणि मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त छान अशी ही कोशिंबीर होते बघा, पौष्टिक अशी आणि चटपटीत मस्त पटकन होणारी ही होते. तुम्ही पण करून बघा या पद्धतीने, मस्त होते बघा. आणि थोडीशी वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. मस्त अशी आपली चटपटीत आणि पौष्टिक अशी बीटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.